जिल्हा नियोजन समितीची बीडमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर सुरेश धस यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांकडे लेखी तक्रार करणार असल्याचं सुरेश धस म्हणाले. तर काल रात्री अजित पवारांच्या पीएला पुराव्यांचा पेनड्राईव्ह दिलाय. 73 कोटींच्या घोटाळ्याची लेखी तक्रार करणार असल्याचंही धस म्हणाले. तर बोगस बिलांची बैठकीत तक्रार करणार असल्याचं सुरेश धस यांनी वक्तव्य केलं.
आष्टीमध्ये ते जनावरांच्या बाबतीमधलं झेरॉक्स मशीन आणि पोट तपासायचं मशीन याला 50 लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदादांनी सांगितलं लेखी पत्र द्या. मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ताशी 71 कोटी 73 कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय.